सहा shevali मिळालेल्या आहेत मित्रांनो आम्हाला, सहा. अरे मच्छर त्रास देतात. भेटल्या मित्रांनो बघ, आयला कामच कवळी काशील आला तर एक नाही भेटला. हा काय झालं, काय झालं? हा काय काय? नमस्कार मित्रांनो, काय कसं काय, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझी यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो गावाकडे आलोय आणि आज आम्ही जाणार आहोत शेवळ्यावरती, शेवाळ्याची भाजी आणायला. बघूया आपल्याला किती भाजी मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण जे माझं घर आहे ना ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा मित्रांनो, गावाकडचं माझं घर. चला आतमध्ये जाऊया. हा मित्रांनो आहे पाठीमागचा भाग आणि आई इकडे सारवायला लागलेली आहे. आई बोलते का आलं, आई सारवतोय. इकडे चूल आहे, या बाजूला चूल आहे, हा इकडे आहे जिना, हा हॉल, हा हॉल. हे मोठे बाबा त्यांचं घर, मोठा दादा मोठा बाबा. आणि वरती दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हे बघा, हे वरती इकडे वरती टेरेस बनवलंय छोटासा. हा आहे मित्रांनो छोटासा टेरेस आमचा, आमच्या गावाकडचा घराचा. आणि इथून हा जो कशाळ्याचा भाग आहे तो दिसतोय. पाऊस वगैरे आला की मग आम्ही इथे येऊन उभं राहायचो, किती पाऊस पडतोय याची मजा घ्यायचो. आणि पूर्ण असा नजारा खूप सुंदर दिसतो इथून. तर घर कसं वाटलं कमेंट करा. अशा पद्धतीने कोथी तयार करावं लागते आपल्याला शेवळ्याच्या भाजीसाठी. हे बघा या पद्धतीनं बघा बायको कशी पुढे पुढे जाते शेवळ्याची भाजी शोधायला. तशी मला भाजी आवडत नाही जास्त, तिलाच जास्त आवडते.
हो, आवडते आम्हाला.
हो. तर बघूया आज आम्हाला किती भाजी मिळणार आहे.
किती मिळणार नाही, भेटल्याशिवाय यायचं नाही.
भेटल्याशिवाय यायचं नाही का? अवकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली आणि रानभाज्या या आताच निघाल्यात, त्यांचं सीजन नसताना. ही चायाची भाजी येलाची बरीच आहे आता, कारण आता कोणी जास्त काढत नसेल. ये देखो कितना
बाबाने आणलात ना.
तरी घे ना आपल्याला जराशा.
आता हातात का देता?
हो,
पिशवी आणली ना हातात. पिशवीत ठेवा.
अजून एक शेवळू भेटलेलं नाही, नुसताच फिरतो आम्ही.
एकाच जाग्यावर फिरल्यावर कसं शेवलं भेटेल?
आणि एकाच एकाच बाजूने जातो दोघं पण. तू तिकडनं जा ना, मी इकडनं जातो, बरोबर ना मित्रांनो? तेव्हा भेटेल ना.
वाटत नाही.
ते वाटत आहे. बघू पहिला कोणाला भेटतोय. हा, तुला भेटतोय का मला भेटतोय? बायको बघा कशी बघते, जरूर काय ते येत आहे का ते आपण लांबून बघतो तसं. तसं. हे आहे मित्रांनो मोहाचं झाड, आणि या मोहाच्या झाडाचं ज्या जो फळ आहे त्या बियाचं तेल काढतात. तुम्हाला दाखवतो त्या बिया. ह्या बघा, या मोहाच्या झाडाचा खूप फायदा आहे मित्रांनो. त्याची फुलाची दारू बनते आणि या त्याच्या फळाचं जे बी आहे त्या बियाचं तेल बनते. ते आम्ही जे आमची आदिवासी मंडळी आहे ती मंडळी जेवणासाठी वापरतात आणि खूप ताकदवान ते तेल असतंय. काय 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 कुठं आहे?
थोडी थोडीशी. अरे बापरे मित्रांनो, हे बघा शेवळीची भाजी.
मला भेटली पहिली.
आ बायको बायकोच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. चला आता आपण शेवळू काढूया. किती आहेत? एक दोन तीन चार पाच आणि इथे काय सहा, सहा आहेत मित्रांनो. आणि पहिला सोनालाच भेटलाय, आपण हारलो. सहा shevali मिळालेल्या आहेत मित्रांनो आम्हाला, सहा. पण त्याच्यातले एक आम्ही ठेवून देतोय का, कारण ते खूप छोटं आहे अजून, अजून ते त्याच्या कांदापासून वरती सुद्धा आलेलं नाही. बस ना पाच. हा बायकोनं केलंय उद्घाटन भाजीचं. या हा जंगल आता संपला, आता आपण दुसऱ्या जंगलात जाऊया. आणि संपता संपता मित्रांनो भाजी भेटली आम्हाला. बघ बरं नाही बघूया आता आपल्याला कधी मिळत आहे. अजून एक भाजी मित्रांनो मिळालेली आहे आम्हाला, ही बघा, ही आहे कुरडूची भाजी. आणि ही खायला थोडीशी कडवट लागते, पण चवीला मित्रांनो पौष्टिक, म्हणजे चवीला कडवट आहे पण शरीराला पौष्टिक आहे. कुरडूची भाजी आहे ती आपण आता घेणार नाही, आपण आलो शेवळ्याच्या भाजीवरती. या परत बायकोने आवाज दिलाय, आहे का कुठं आहे? हा अरे बापरे, ये तो बहुत बडा है.
दिसलं का? दिसलं? हा
हा दिसलं दिसलं, तुम्हाला दिसलं का मित्रांनो? कमेंट करा.
ये छोटा है और ये हम नहीं लेंगे.
ते छोटं आहे ते नको. आज काय झालंय, बायकोलाच दिसतंय, आपल्याला भेटेल का नाही एखादं?
तुम्ही आंघोळ नाही करून आले.
हा तुझ्या समोरच तर केली आंघोळ आणि नाही केली.
साबण नसेल.
फायनली आपल्याला पण एक दिसलेला आहे. हा दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे आईनाच्या बुडावरती दिसलं का? हे बघा मित्रांनो, फायनली मिळालंय. या कोथीचा उपयोग अशा पद्धतीने केला जातोय, बघितलं? म्हणून ही कोथी तयार करून आणायला लागते.
फायनली आपल्याला पण मिळाला. बायकोनं किती पाच शोधले, आपण एक शोधलाय. बघूया कोण जिंकतंय शेवटपर्यंत. येलाची भाजी भरपूर आहे, तर बाबांनी घरी आणून ठेवले, त्यामुळे येलाची भाजी घेणार नाही आपण. कोरडीची पण घेतली नाही आपण. आलो खास शेवळ्याच्या भाजीवरती. अजून काय मित्रांनो, अजून काय, अजून काय रे? हे बघा, हे बघा, हे बघा, इथं दिसलं का? दिसलं दिसलं? ते खूप उंचीवरती आलेलं आहे. दोन झाली रे, दोन झाली ना. मला पण दोन भेटली. कवडी सास आली बघू. अरे बापरे, मोकार भेटल्या मित्रांनो. बघ आयला कामच. कवडी काशील आवडी आवडी काशील. वा वा वा. आणि मला
तुम्हाला नाही आवडत, तुम्हाला ना नाही
मला द्यायची खातो ना मग. नको ना, नको ना, नको ना, नको ना, खातो ना.
नाही चालेल ना
हम्म मग आवडी मेहनत करून काय फायदा मित्राव. सांगा द्याल ते तर नको माझा देशील ना?
ना
दे ना, दे ना. नकोची भाजी दे जो.
पण भाजी तुम्हाला करायला लागेल.
चालेल चल करीन.
मामाच भेटले.
हा मग करीन चल. सोनू काय घेते?
गोंधारा
भंडारा काल
भाजीत टाकायला शेवळ्याची.
म्हणजे शेवळ्या भाजी टाकायला भंडारा लागतो त्या.
हा मग खाजवत नाही, ते टाकलं की खाजवत नाही.
हो, कोणा कोणाला माहित होतं की भंडारा टाकल्यानंतर शेवळ्याची भाजी खाजवत नाही? कमेंट करा. तसं मला होतं माहिती.
एक फळ असतं, एक फळ असतं गोल गोल, ते पण टाकतात
कोणतं गोल फळ
हिरवं.
हिरवं काय म्हणतात त्याला मित्रांनो, नक्कीच सांगा. आणि तुम्ही काय काय टाकतात या शेवळ्याच्या भाजीमध्ये shevali निवळण्यासाठी, ते पण कमेंट करून सांगा. नक्की कमेंट करा. व्ह्यूज तर येतात पण कमेंट नाही येत आपल्या चॅनलवरती.
काय
कुठं ते? आ आ दिसला.
काम पच्चीस झालाय मित्र. बघ बघ.
ये देखो, ये जंगल है, ये देखो, ये हमारा जंगल है.
इकडं पण एक आहे.
बघू. आ भेटलं
परत भेटलंय.
तुम्हाला मोठे मोठे भेटता.
हा
इकडे आहे का?
चलो
वरून जायचं. हे बघा मोठे.
आले मच्छर त्रास देतात. मस्त दाखवतो.
काय कुठून जाताना मला कुठून बोलायचं.
हे बघ काय आहे, हे बघ. हा हा वस्तू वस्तू. याला काय बोलतात कमेंट करजा मित्रांनो. हा हे बघ हे बघ हे बघ
हम्म.
झकास ना.
झकास.
ही आहे कंदमुळीची वेल. ही कंदमुळाची वेल आहे. हा ही बघा कशी कबाडाव घेऊन चालले पिशव्या. पिशवी भरली ना तरी अजून तिचं मन नाही भरलं. अजून सांग शोधू. अजून काय पाहिजे? काय झालं?
गेलो कुठे गेलो?
हा काय केलं? हा मग मी पुढे जातो.
आला तर एक नाही भेटला. हा काय झालं काय झालं? हा काय काय घाबरायला इकडं माझं.
आणि ते बघा,
वा मोकार भेटल्या.
आणि ते तिकडे एक आहे.
अरे बरीच भेटल्या. अरे बापरे बरीच भेटल्या. तुलाच कश काय दिसता?
मग
हा हो तुलाच काय त्या ना तवा आयला मग करा आता रे.
अहो कुठे चालला? ये नाही दिसत तुम्हाला, ये नाही दिसत.
अरे बापरे अरे बापरे, हे तर मला दिसलंच नाही, इथूनच झालं तरी. हा
एवढे मोठाले आहेत. हा
हे तर दिसलंच नाही मला.
त्यांची मूर्ती बघा कशी आहेत,
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना. दिसायला पण छान दिसतात,
ही मस्त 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 टेस्ट येईल या शेवाळ्यांचं.
दिसायला पण छान दिसतात ना, एकदम भारी.
दिसायला बघा कसे आहेत. हा
अहो कुठं चाललं? हो ते पण छान आहे ना,
हे पण छान आहे, छान आहे.
बघू.
अरे ठीक आहे, <laughs>
अरे हे बघा
दिसतच नाही,
केवढं भारी आहे. त्याला पान बघा, त्याच्यात पान पण आलंय. कसं
दिसतच नाही. हे साला आता हिरवं हिरवं दिसून आपल्याला जरा डोळा हे झालं ना त्याच्यामुळं.
एवढी मोठाली मोठाली भेटली. बघा कसे चाललं. एक काहीतरी घ्यायला नको.
अरे पण हे बघतो ना, चल
बघतो आळशी कुठलं. अहो आता कुठं जायचं?
आता घरी निघू. आता बरेच भेटले आपल्याला,
चला मग.
नाही लागले ना. बघू आता जाता जाता नजर मारू, जिथे भेटेल तिथं ते घेऊ, नाही दिसलं तर ते सोडून देऊ ना दुसऱ्यासाठी.
ठीक आहे. हा हा हा
दुसरे पण येते ना लोक. चला.
चला बाय बाय. एवढी shevali भेटले आपल्याला. बघा केवढी केवढी भाजी होईल.
तेवढी मोठी एवढी आपल्याला शेवळ्या भेटली. आता भाजी करू, खाऊ, तुम्ही या खायला. आता बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. अजून काय असेल त्याच्यात? थोडं थोडं तेवढंच करा.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया आता आपल्या भटकंतीच्या व्लॉगमध्ये.